जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ यांचं 2 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आगमन. अहमदाबाद इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रेडरिक मर्झ यांनी घेतला आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचा आनंद. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026च्या समारोप सत्रात होणार सहभागी. DRDOच्या EOS N1 या प्रमुख उपग्रहासह विविध देशांच्या अन्य 15 छोट्या उपग्रहांचं इस्रोनं केलं यशस्वी प्रक्षेपण. महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रचाराची रणधुमाळी, विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा आणि पत्रकार परिषदांचा धडाका. पुण्याचा सांस्कृतिक शहराचा सर्जनशील वारसा जपत पुण्याला समृद्ध आणि भविष्यसज्ज बनवण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला व्यक्त. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे यांची मुंबईत शिवाजी पार्कवर संयुक्त सभा. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक होण्याचं आवाहन. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ आजपासून भारताच्या दौऱ्यावर असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं गुजरातमध्ये अहमदाबाद इथं साबरमती आश्रमात स्वागत केलं. दोन्ही नेत्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. मर्झ यांनी साबरमती आश्रमात महात्मा गांधी यांचा चरखा पाहिला, तसंच अतिथींसाठीच्या वहीत आपला अभिप्रायही नोंदवला. यानंतर दोन्ही नेते साबरमती नदीकाठच्या आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवात सहभागी झाले. इथं उपस्थितांनी दोन्ही नेत्यांचं भव्य स्वागत केलं. भारताच्या संस्कृतीचे विविध रंग यावेळी पाहायला मिळाले.
तत्पूर्वी मर्ज आज अहमदाबाद विमानतळावर दाखल झाल्यावर राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांचं स्वागत केलं. भारत जर्मनी राजनैतिक संबंधांची 75 तर रणनैतिक भागीदारीची 25 वर्ष दोन्ही देश साजरे करत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्ज भारत जर्मनी रणनैतिक भागीदारीच्या आतापर्यंतच्या प्रगतीचा आढावा या दौऱ्यादरम्यान घेत आहेत. द्विपक्षीय चर्चेत व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, शिक्षण, कौशल्य विकास आणि विविध क्षेत्रातल्या सहकार्यावर भर असेल. तसंच संरक्षण, विज्ञान, संशोधन, नवोन्मेष, शाश्वत पर्यावरणपूरक विकास, दोन्ही देशांमधल्या नागरिकांचे संबंध अधिक दृढ करण्यावरही चर्चा होईल. क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवरही दोन्ही नेते विचारविनिमय करतील. याखेरीज दोन्ही देशातल्या व्यापार आणि उद्योग जगतातल्या अग्रणींसह दोन्ही नेते संवाद साधतील. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026च्या समारोप सत्रात सहभागी होणार आहेत. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं दुपारी 4:30च्या सुमाराला हा कार्यक्रम होईल. या संवाद उपक्रमाचा प्रारंभ 9 जानेवारीला झाला. समारोप कार्यक्रमात पंतप्रधान देशभरातल्या तसंच जगभरात वसलेल्या भारतीय समुदायाचे प्रतिनिधी म्हणून आलेल्या युवा प्रतिनिधींशी संवाद साधतील. निवडक युवा प्रतिनिधी राष्ट्रीय महत्त्वाच्या 10 विविध विषयांवर पंतप्रधानांसमोर सादरीकरण करणार असून या माध्यमातून युवा नेतृत्वाचा दृष्टिकोन आणि राष्ट्र उभारणीसाठीच्या त्यांच्या संकल्पना पंतप्रधानांसमोर मांडल्या जाणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026च्या निबंध संग्रहाचं प्रकाशनही करतील. यात देशाच्या विकासाचे प्राधान्यक्रम आणि दीर्घकालीन राष्ट्र उभारणीच्या उद्दिष्टांवर युवा प्रतिनिधींनी लिहिलेले निवडक निबंधही आहेत. भारतातील युवावर्ग आणि राष्ट्रीय नेतृत्वात थेट संवाद घडवून आणण्याच्या उद्देशानं विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग हे व्यासपीठ तयार करण्यात आलं आहे. राजकारणाशी संबंध नसलेल्या 1 लाख युवा प्रतिनिधींना राजकारणाशी जोडून घेण्याचं आणि विकसित भारताविषयीच्या त्यांच्या संकल्पनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिनाला केलं होतं. त्याला अनुसरून हा उपक्रम राबवला जातोय. यंदाच्या संवाद उपक्रमात देशभरातील 50 लाखांपेक्षा अधिक तरुणांनी भाग घेतला आहे.
केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आज नवी दिल्लीत चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडियानं आयोजित केलेल्या सहकारिता चिंतन शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. सहकार क्षेत्र अधिक मजबूत करणं आणि आर्थिक व्यवहारात पारदर्शकता आणण्याच्या उद्देशानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सहकार क्षेत्रात सुशासन आणि व्यावसायिक कार्यक्षमता वाढवण्यासाठी या कार्यक्रमात सविस्तर विचारविनिमय केला जाणार आहे. या शिबिरात सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ, चार्टर्ड अकाउंटंट्स म्हणजे सनदी लेखापाल आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार असून सहकार क्षेत्रापुढील आव्हानं आणि उपाययोजनांवर यावेळी चर्चा अपेक्षित आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले आहेत. ते काल वॉशिंग्टन DC इथं पोहोचले असून आज ते तिथं होणाऱ्या अत्यावश्यक खनिजांसंबंधीची मंत्रिस्तरीय परिषदेत सहभागी होणार आहेत. इलेक्ट्रिक वाहनं, सेमीकंडक्टर, नवीकरणीय ऊर्जा आणि संरक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असलेल्या खनिजांची जागतिक पुरवठा साखळी अधिकाधिक सुरक्षित आणि मजबूत करण्यावर या बैठकीत प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशाला अशा महत्त्वपूर्ण खनिजांच्या विश्वासार्ह आणि वैविध्यपूर्ण पुरवठा साखळीची गरज आहे. त्यादृष्टीनं भारताची भूमिका या बैठकीत मांडली जाणार असून भारताच्या दीर्घकालीन औद्योगिक आणि ऊर्जा धोरणासाठी हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज DRDOच्या EOS-N1 या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. आंध्र प्रदेशात श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून सकाळी 10:17 PSLV C-62 रॉकेटद्वारे हे प्रक्षेपण झालं.
0. S139 motor and both strap-ons ignite.
Here's the pillar of fire meets the canvas of blue.
Lift off normal. P1 tracking. P3 tracking.
PSLV C-62 clearing the umbilical tower, a majestic liftoff.
PSLV C-62 प्रमोचन यान का सफलतापूर्ण उत्थापन प्रथम प्रमोचन मंच से और बढ़ चला है अपने उद्देश्य कक्षा की ओर इस मिशन को पूरा करने के लिए।
मात्र आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार PS3 stage दरम्यान काही त्रुटी आढळल्याचं समजत आहे. या संदर्भात सखोल विश्लेषण सुरू असल्याचं इस्रोनं म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
मतदान करा हो, मतदान करा.
जागरूक राहून मतदान करा, लोकशाही बळकट करा.
एक मत एक ताकद, लोकशाहीची खरी हीच ओळख.
एका मताने होईल शहराचा उद्धार, मतदान नक्की करा.
गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र.
मतदान करा हो, मतदान करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पुण्याचा सांस्कृतिक शहराचा सर्जनशील वारसा जपत पुण्याला समृद्ध आणि भविष्यसज्ज बनवण्याचा आमचा निर्धार असल्याचं भाजपा नेते तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल संवाद पुणेकरांशी या कार्यक्रमात बोलत होते. या मुलाखतीत पुण्याच्या विकासाबाबतचा दृष्टिकोन त्यांनी सादर केला. पुण्याचा विकास हा दर्जेदार, शाश्वत आणि विश्वासार्ह असायला हवा. निरर्थक आश्वासनांपेक्षा पुणेकरांना सक्षम मेट्रो, दर्जेदार बससेवा आणि नियोजनबद्ध शहर हवं आहे आणि त्याच दिशेनं आम्ही प्रयत्न करत आहोत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
टेकड्या बिलकुल हिरावल्या जाणार नाहीत. उलट आमचा तर प्रयत्न आहे की टेकड्यांवर जे काही अतिक्रमण आहे त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्याच्याकरताही काही जागा आपण आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि या टेकड्या टिकल्या पाहिजेत अशा मताचाच मी आहे. मुळामध्ये एक गोष्ट आपण समजून घ्या की याच्यामध्ये एक हिलटॉप हिलस्लोपचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न BDPचा आहे आणि एकूणच त्याच्यावर झालेला स्लमचा प्रश्न आहे. आता ज्यावेळेस आपण एखादा विकास आराखडा तयार करतो तर विकास आराखडा तयार करताना त्या विकास आराखड्यामध्ये पुढच्या 10 वर्षाकरता 15 वर्षाकरता कुठल्या झोनमध्ये विकास होऊ शकतो त्या झोनचं आपण झोनिंग करतो. कुठे आपण आर झोन करतो, कुठे आपण कमर्शियल करतो, कुठे आपण एम्युनिटीजचा झोन करतो, असे सगळे झोन करतो. आणि 10 वर्षात जिथपर्यंत विकास पोचणार नाही असं आपल्याला वाटतं त्याला नो डेव्हलपमेंट झोन करतो, त्याला NDZ म्हणतात. पुणेकरांना मोफत नको आहे, पुणेकरांना रिलायबल आणि डिपेंडेबल हवं आहे. पुणेकरांना उत्तम अशा प्रकारचे मेट्रोची सेवा, उत्तम अशा प्रकारची बसची सेवा हवी आहे. या सगळ्या सेवा चांगल्या झाल्या पाहिजेत ही पुणेकरांची अपेक्षा आहे.
पुण्याच्या टेकड्यांच्या संरक्षणाला प्राधान्य असून इथल्या अतिक्रमणाचा प्रश्न सोडवताना शाश्वत विकासाचा समतोल राखण्यासाठी धोरण तयार केलं असून लवकरच ते पुणेकरांच्या सूचनांसाठी खुलं केलं जाईल, असं ते म्हणाले. पुणे येत्या काळात GCC अर्थात जागतिक क्षमता केंद्र ठरेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील आणि इतर नेते उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी काल रात्री पिंपरी चिंचवड इथं रोड शो देखील केला. नाशिक परिसरामध्ये येणाऱ्या उद्योगांकरता पायाभूत सोयीसुविधा उभारण्यात येणार असून नाशिक विमानतळाचा विकासही मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते काल नाशिक इथं जाहीर सभेत बोलत होते. आधुनिकता आणि संस्कृती या दोन्हींची जपणूक करणारं नाशिक आपल्याला घडवायचं आहे, असं सांगून नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कामासाठी आलेलो आहोत, असं मुख्यमंत्री म्हणाले. लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवायचं नाही तर आता लखपती दीदी करायचं आहे, असं त्यांनी सांगितलं. कुंभमेळ्याच्या विरोधात जे बोलतात त्यांना संस्कृती आणि धर्माबद्दल माहिती नाही, असं सांगून त्यांनी या विषयावर बोलू नये, असं ते म्हणाले. आपण झाडं तोडणारी नव्हे तर झाडं लावणारी माणसं असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कुंभमेळा तर करायचा आहे, पण या ठिकाणी हे जे डावे लोक आले आहेत, हे जे लोक या ठिकाणी सांगतायत की साधू येऊन या ठिकाणी चिली मोडतात, त्यांना आमच्या धर्माबद्दल माहिती नाही, त्यांना आमच्या संस्कृतीबद्दल माहिती नाही, त्यांना सनातनबद्दल माहिती नाही, त्यांना हे माहिती नाही. अरे अनादी काळापासनं या नाशिकच्या तीरावर या ठिकाणी कुंभमेळा होतो. हा कुंभमेळा हा केवळ काही लोकांचा उत्सव नाही आहे, हा कुंभमेळा संस्कृतीचं दर्शन आहे. जी संस्कृती अति प्राचीन अशा प्रकारची संस्कृती आहे, त्याची प्राचीन संस्कृतीचं दर्शन म्हणजे कुंभमेळा आहे. आणि तुमच्यासारखे किती लोक आले तरी हा कुंभमेळा बंद पडणार नाही.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांचं हमीपत्र काल जाहीर करण्यात आलं. नियमित पाणीपुरवठा करून टँकरमुक्त पिंपरी चिंचवड करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. पर्यावरणपूरक आणि हरित पिंपरी चिंचवड करण्याबरोबरच आरोग्य, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण करणार असल्याचंही हमीपत्रात म्हटलं आहे. हे हमीपत्र म्हणजे कागदावरचे शब्द नव्हे तर पिंपरी चिंचवड शहरासाठी विकासाचा आराखडा असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येऊन लोकाभिमुख कामकाज करू असं आश्वासनही त्यांनी दिलं. पाणी टंचाई, कचरा प्रश्न आणि वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त आहेत. आता यावर आपण काय करणार आहोत हे या हमीपत्राच्या माध्यमातून सांगितल्याचं ते म्हणाले. संकल्प साथ आणि पुन्हा सुरुवात हे हमीपत्रातलं महत्त्वाचं वाक्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संयुक्त ताकद पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हितासाठी आम्ही मतभेद बाजूला ठेवून विकासासाठी एकत्र आलेलो. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काही महत्त्वाच्या गोष्टीवर जाणीवपूर्वक भर दिलेला आहे. नियमित पाणी पुरवठा, रोज आमच्या नागरिकांना कॉर्पोरेशनचं पाणी नळाद्वारे मिळालं पाहिजे. टँकर मुक्त आपली महानगरपालिका आम्ही करणार आहोत. प्रशस्त रस्ते हे आम्ही आमच्या काळात केले. नंतर यांनी काय केलं, शहाण्यांनी त्या रस्त्यामध्ये मोठे मोठे फुटपाथ केले आणि मोठे रस्ते छोटे करण्याचं काम केलं. असली यांची डोकी आणि त्याच्यातनं वाहतुकीची कोंडी वाढली, त्याच्यामुळं प्रदूषण कमी करायला पाहिजे.
तुम्हाला माहिती नाही किंवा असेल पण प्रदूषण म्हणजे हवेच्या संदर्भात 30 कोटी रुपये खर्च केले. पैसे कुठं गेले, कुणाला मिळाले आणि काय प्रदूषण कमी झालं? उलट आत्ता तुम्ही जर रेकॉर्ड काढलं तर आपलं पिंपरी चिंचवडचं प्रदूषण वाढलंय. त्याच्यामध्ये साधारण शहरातील अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आपल्याला मार्गी लावावा लागेल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात प्रचार रॅली काढली. ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था, आरोग्य आणि शिक्षण या सर्व क्षेत्रात ठोस कामं करण्यात आली असून पुढील काळात विकासाची गती अधिक वाढवली जाईल असं आश्वासन शिंदे यांनी यावेळी दिलं. शहराचा विकास, सुरक्षितता आणि सुशासनासाठी शिवसेनाच सक्षम पर्याय असल्याचं ते म्हणाले. मीरा भाईंदर महापालिका निवडणुकीसाठी काल शिंदे यांनी प्रचार केला. मीरा भाईंदरमधल्या विकास कामांचं श्रेय शिवसेनेचंच आहे असा दावा त्यांनी मीरा रोड इथं केला. शहरातल्या समस्या निश्चित कालावधीत पूर्ण केल्या जातील. महापालिकेत परिवर्तन घडवण्यासाठी शिवसेनेला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथंही प्रचार केला. शहराच्या पाणी प्रश्नावर ठाम भूमिका घेत 2 महिन्यात छत्रपती संभाजीनगरला पाणी मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. शिंदे यांनी यावेळी विरोधकांवर कडाडून टीका केली. हे शहर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं असल्याचं सांगत त्यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत असं ते म्हणाले. मुंबईनंतर शिवसेना जिथं सर्वाधिक बळकट झाली ते शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर असल्याचं ते म्हणाले.
पुढे इथं पाणी मिळेल लवकर, त्यासाठी काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि मी जो शब्द देतो आणि संभाजीनगरच्या जनतेचं तोंडचं पाणी पळवणाऱ्या उबाठाचा ज्याने ज्याने विरोध केला काँग्रेसचा, या निवडणुकीमध्ये तुम्ही पूर्ण बंदोबस्त करणार ना? बिलकुल करायला पाहिजे. आतापर्यंत औरंगाबादचे महापौर म्हणून आपण म्हणायचो, पण आता पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरचा महापौर या ठिकाणी निवडून येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री शरद पवार यांनी आज पुण्यात रोड शो केला. 15 जानेवारीला होणाऱ्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार शक्तीप्रदर्शन करत मतदारांना साद घातली.
मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीचा विजय निश्चित असून उत्तम मुंबईच्या संकल्पनेसाठी आणि शहराच्या वेगवान विकासासाठी मतदारांनी महायुतीला कौल द्यावा असं आवाहन उत्तर मुंबईचे खासदार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. येत्या महापालिका निवडणुकांसाठी मुंबईत दहिसर इथं आयोजित महायुतीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असताना आता महापालिकेतही सत्ता आल्यास हे ट्रिपल इंजिन सरकार मुंबईच्या विकासाची गती वाढवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रडारच्या प्रश्नावर तोडगा, पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाल्याचं सांगत गोयल यांनी यावेळी गृहनिर्माण आणि पुनर्विकासाच्या मुद्द्यांवर विशेष भर दिला. रडारचा प्रश्न सुटल्यानं दहिसर बोरिवलीतील पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला असून जिथं झोपडी तिथं घर आणि स्वयंपुनर्विकास योजनेतून सामान्यांना हक्काचं घर देण्याचं प्रतिपादन गोयल यांनी केलं. मुंबईतील एकाही युवकाला बेरोजगार राहू देणार नाही असा निर्धार व्यक्त करत गोयल यांनी कौशल्य विकासावर भर दिला. कांदिवलीतील कौशल्य विकास केंद्र सुरू झालं असून ठाकूर व्हिलेज आणि बोरिवलीत नवी केंद्र उभारली जात आहेत. तसंच आरोग्यसेवेसाठी भगवती आणि शताब्दी रुग्णालयांचा पुनर्विकास आणि 1000 खाटांच्या दमाणी सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची उभारणी सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे यांनी काल मुंबईत शिवाजी पार्कवर संयुक्त सभा घेतली. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक व्हा असं आवाहन त्यांनी मराठी माणसांना केलं.
आज जर तुमच्या हातात ही शहरं गेली, यांच्या हातामध्ये गेली, उद्या राजानं मारलं आणि पावसानं झोडलं, तक्रार कोणाकडे करायची? आज इतर इतर राजकीय पक्षांमधले पण जे मराठी लोक आहेत, माझं त्यांनाही आव्हान आहे, सोडा ते सगळं, या मराठी माणसासाठी एक व्हा, या मुंबईसाठी एक व्हा, या महाराष्ट्रासाठी एक व्हा. ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली, 107 आमचे हुतात्मे गेले. उद्या मुंबई गेली तर त्या पुतळ्यानंतर काय अर्थ उरतो? आणि पुतळे काय म्हणतील ते? आमचा मराठी माणूस बेसावध राहिला आणि म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई आम्हाला गमवावी लागली.
ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच सत्तेत सहभागी करून घेतल्याचा आरोप त्यांनी भाजपावर केला आणि कडाडून टीका केली. मुंबईसाठी आम्ही दोघं एकत्र येण्याचं कारण असल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. हाच धागा पकडून मराठीसाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एकत्र आल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. प्रदूषण हवेचं नव्हे तर भ्रष्टाचाराचं प्रदूषण असल्याचं सांगत त्यांनीही भाजपाला लक्ष्य केलं. मुंबईचं बॉम्बे करण्याचा डाव असल्याचा आरोपही त्यांनी केला.
आमची मुंबई मुंबादेवीच्या नावावरून तिचं नाव आम्ही मुंबई ठेवलं. मला आता भीती वाटते, म्हणजे भीती तर वाटत नाही, कारण तुम्ही एवढे म्हटल्यानंतर त्यांना भीती वाटली पाहिजे की मुंबईचं परत बॉम्बे करण्याचा त्यांच्या मनामध्ये डाव आहे का?
आपल्या पक्षानं मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी काय केलं असा प्रश्न विचारणाऱ्यांसाठी त्यांनी पुस्तिका दाखवली. या पुस्तिकेतील कामं मोठी आहेत असं सांगून त्यांनी मुंबई महापालिकेच्या शाळा, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा यांचा दाखला दिला. बोगस मतदारांची नोंदणी आणि प्रशासनावर दबाव टाकून निवडणुका जिंकण्याचे प्रयत्न लोकशाहीला घातक असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल इथं काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. सध्या संविधानाला डावलण्यात येत असल्याचा आरोपही त्यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपली जुनी आश्वासनं विसरल्याची टीका सपकाळ यांनी केली. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव अद्याप दिलं नाही असं सांगून नाव न देऊन स्थानिक नेत्यांचा वारसा पुसला जात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडी आणि भाजपावर कडाडून टीका केली आहे. राहुल गांधी अदानींचा विरोध करतात, मात्र उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना त्यांनाच कंत्राट दिलं असा आरोप आंबेडकरांनी केला आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. राहुल गांधींनी आपल्या मित्रपक्षांना याचा जाब विचारावा असं सांगून महाविकास आघाडी आणि भाजपा हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा 57,000 कोटींचा नफा खासगी विकासकाला न देता तो पालिकेला मिळावा अशी मागणी त्यांनी केली. तसंच SRA योजनेमुळे विस्थापित झालेल्या 1 लाख मराठी कुटुंबांना पुन्हा मुंबईत वसवणार असल्याचा संकल्प त्यांनी जाहीर केला. वीज वितरणाच्या नफ्यातून बेस्टला अर्थसहाय्य दिल्यास तिकीट दर कमी करता येतील असा मुद्दाही त्यांनी यावेळी मांडला. नवी मुंबईत पुढल्या 50 वर्षात पिण्याच्या पाण्याची समस्या राहणार नाही इतकं पाणी उपलब्ध करून दिलं जाईल असं आश्वासन भाजपा नेते आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी काल जाहीर सभेत दिलं. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाईक यांनी भाजपाच्या उमेदवारांसाठी नवी मुंबईत प्रचार रॅली काढली, त्यावेळी ते बोलत होते. अनेक सोयी सुविधा देण्यासोबतच नवी मुंबईच्या विकासाची ग्वाही त्यांनी दिली. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी नवी मुंबईत मोफत बस प्रवास योजना सुरू केली जाईल असंही ते म्हणाले.
अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी महापालिकेनं जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून शहरात इयत्ता पहिली ते महाविद्यालयापर्यंतच्या सुमारे 0.75 लाख विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांकडून मतदान संकल्पपत्र भरून घेतले जात आहेत. त्याचसोबत शहरातील महाराष्ट्र बालक मंदिर शाळेत मतदार राजा जागा हो लोकशाहीचा धागा हो हे पथनाट्य सादर करण्यात आलं. तसंच मनपा स्वीप समितीच्या वतीनं स्वीप धुरंधर पुरस्काराचं आयोजनही करण्यात आलं आहे. या अंतर्गत शहरात निबंध, चित्रकला, रांगोळी आणि पथनाट्य अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येत असून शाळांनी या उपक्रमांचे फोटो आणि व्हिडिओ समाजमाध्यमांवर सामायिक करण्याचं आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलं आहे. तेजस्वी, आरोग्यसंपन्न, चारित्र्यवान आणि विवेकी अशा 100 तरुणांच्या बळावर भारताचं भविष्य घडवता येईल असा विश्वास ठामपणे व्यक्त करणारे राष्ट्रद्रष्टे स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. 12 जानेवारी 1863ला तेव्हाच्या कलकत्त्यात जन्मलेल्या नरेंद्रनाथ दत्त यांनी पुढे रामकृष्ण परमहंस यांची दीक्षा घेऊन स्वामी विवेकानंद या नावानं भारताच्या उच्च सांस्कृतिक आणि धार्मिक मूल्यांचा ध्वज दिगंतात फडकवला. 1893मध्ये शिकागोच्या धर्मपरिषदेत भारताच्या विश्वबंधुत्वाचा परिचय त्यांनी साऱ्या जगाला करून दिला. परिव्राजक संन्यासी म्हणून देशभर भ्रमण करून सारा भारत समजून घेतला. कन्याकुमारीच्या शिळेवर भारतमातेचं ध्यान करून त्यांनी देशाच्या प्रगतीचा मूलमंत्र दिला. शिवभावे जीवसेवा करण्याचं आवाहन देशबांधवांना करत विज्ञाननिष्ठ होऊन भारतीय अध्यात्माचा अर्थ उलगडून सांगितला. स्वामीजींनी मांडलेले विचार आजही औचित्यपूर्ण असून तरुणाईची घडण करत आहेत. म्हणूनच त्यांची जयंती युवा दिन म्हणून देशभर साजरी होणं अर्थपूर्ण ठरत आहे. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. स्वामी विवेकानंद हे एक द्रष्टे नेते होते, आध्यात्मिकतेचं प्रतीक होते. देशातील तरुणांना राष्ट्र उभारणीत योगदान देण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. त्यांची शिकवण मानवतेला नेहमीच प्रेरणा देत राहील असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जयंतीनिमित्त स्वामीजींना अभिवादन केलं आहे. त्यांच्या व्यक्तिमत्व आणि कृतिशीलतेमुळे विकसित भारताच्या संकल्पासाठी निरंतर नवी ऊर्जा मिळते. आजचा राष्ट्रीय युवा दिवस सर्व देशवासियांसाठी, विशेषतः युवा साथीदारांसाठी नवा आत्मविश्वास घेऊन येवो असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊंची आज 428वी जयंती आहे. या निमित्तानं बुलडाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा इथल्या राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातील राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आज सकाळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शासकीय महापूजा करण्यात आली.
या सोहळ्यासाठी राज्यभरातून शिवप्रेमी आणि जिजाऊ भक्तांनी सिंदखेड राजा इथं मोठी गर्दी केली आहे. राजवाड्यात पहाटेपासूनच उत्साहाचं वातावरण असून अनेक युवक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत तर महिला आणि पुरुष भगवे फेटे परिधान करून सोहळ्यात सहभागी झाले आहेत. यावेळी राजे लखुजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव, आमदार मनोज कायदे यांच्यासह मान्यवरांनीही जिजाऊंना अभिवादन केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन केलं आहे. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा संकल्प जागृत केला आणि राष्ट्ररक्षणाच्या अतिशय महान लक्ष्यपूर्तीसाठी प्रेरणाही दिली, असं शहा यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राजमाता जिजाऊ यांना जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत दौऱ्यावर आलेले जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात गांधीनगर इथं द्विपक्षीय चर्चा. अहमदाबाद इथल्या आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवात दोन्ही नेते सहभागी. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2026च्या समारोप सत्रात होणार सहभागी. महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रचाराची रणधुमाळी, विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा आणि पत्रकार परिषदांचा धडाका. पुण्याचा सांस्कृतिक शहराचा सर्जनशील वारसा जपत पुण्याला समृद्ध आणि भविष्यसज्ज बनवण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला व्यक्त. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे यांची मुंबईत शिवाजी पार्कवर संयुक्त सभा. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक होण्याचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.